जिंतूर शहरात विजेच्या कडकडासह पावसाची जोरदार बॅटिंग. वादळी पावसामुळे विद्युत पुरवठा खोळंबला. वादळी वाऱ्यात वृक्ष कोसळून वाहनांचे मोठे नुकसान. महावितरणचे विद्युत पोल कोसळल्याने शहर अंधारात. जिंतूर येथे विजेच्या कडकडासह जोरदार वादळी वारे वाहून पाऊस कोसळल्याने महावितरणचे पोल व केबल तुटले. शहरात सर्वत्र अंधार व अनेक ठिकाणी मोटरसायकल व ऑटोरिक्षावर झाडे उन्मळून पडल्याने आर्थिक नुकसान झाले आहे. सध्या शहरामध्ये संबंधित तालुक्यामध्ये अवकाळी कोसळणाऱ्या पावसामुळे व वादळी वाऱ्यामुळे विजेचा लपंडाव मोठ्या प्रमाणात सुरू झालेला असून या सर्व प्रकरणावर महावितरणचा गलथान कारभार समोर आलेला असून शहरवासी महावितरणच्या या गलथान कारभारामुळे जाम वैतागले आहेत. पावसाळ्यापूर्वीच महावितरणची ही अवस्था असेल तर पावसाळ्यात विद्युत पुरवठा सेवा सुरळीत राहील का, असा प्रश्न नागरिकांपुढे उभा राहिला असून अवकाळी पावसामुळे रात्रीचा दररोज विद्युत पुरवठा खंडित होत असल्यामुळे व शहरातील घाणीचे साम्राज्य पसरल्यामुळे डासांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होत असून या अंधाराचा फायदा घेऊन शहरात चोरटे सक्रिय होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. पावसाळ्यापूर्वीच महावितरण विभागाने शहरासह संबंधित तालुक्यातील विद्युत यंत्रणा सुरळीत करून पुढे पावसाळ्यात विद्युत पुरवठा वारंवार खंडित होणार नाही यासाठी लक्ष देणे गरजेचे असल्याची नागरिकांतून मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. वेळोवेळी खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे शहरातील दळणव्यवस्थाही कोसळली आहे. जिंतूर शहरामध्ये 4:30 ते 5:30 वाजेपर्यंत एक तासामध्ये पावसाने जोरदार बॅटिंग सुरू केली होती. या पावसात जोरदार वादळी वारे सुटल्याने नागरिकांची तारांबळ उडाली. वादळी पावसासह विजेचा कडकडाटही मोठ्या प्रमाणात दिसून आला. अवकाळी पावसात वीज पडून तालुक्यातील घडोळी येथील शेतकरी देवदास बाबा राठोड यांचा मृत्यू झाला. तसेच पिपरी रोहिल्या येथील एका तरुणाचा मृत्यू झाला. तसेच अकोले येथील मुंजाभाऊ रोकडे यांचा एक बैल व अंबरवाडी येथे सुनील दत्तराव घुगे यांच्या शेतातील आखाड्यावरील एक गाय व एक वासरू मृत्यू पावले. शेती उपयुक्त पेरणीपूर्वीच बैल दगावल्याने नुकसानग्रस्त शेतकरी हतबल झाले आहेत. शेतकऱ्यास शासनाने तात्काळ आर्थिक नुकसान भरपाई द्यावी अशी शेतकऱ्यांकडून मागणी होत आहे. जालना आंदोलन न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.